बातें होती है सियासत के अंदर. फारूक शाब्दी भी हमारे अपने हैं और मजलिस की एक बहुत बड़ी ताकत है, वो एक नौजवान है. मुंबई के अंदर हमारा एक बहुत अच्छा चेहरा था, किसी वजूहात की वजह से वो भी नाराज़ है. इंशाल्लाह उनको भी मनाएंगे, उनको भी लेकर आएंगे साथ. वो कल भी हमारे थे, आज भी हमारे हैं और आने वाले वक्त के अंदर भी. आप मुझे जो कहना है कह लीजिए, लेकिन मैं आपको एक कट्टर मजलिसी समझता था, समझता हूँ और आगे भी समझता रहूँगा.
काही दिवसांपूर्वी MIMचे राज्यातील महत्त्वाचे नेते तथा पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष फारूक शाब्दी यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिल्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. विशेषतः आगामी महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा राजीनामा आल्याने विविध तर्कवितर्कांना उधाण आले होते. फारूक शाब्दी यांच्या राजीनाम्यानंतर ते कोणत्या राजकीय भूमिकेत जाणार, ते इतर पक्षात प्रवेश करणार का की स्वतंत्र भूमिका घेणार, याबाबत चर्चांना वेग आला होता. या घडामोडींमुळे MIM पक्षाला मोठा धक्का बसल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली होती. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर MIMचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकारांशी संवाद साधताना इम्तियाज जलील म्हणाले, फारूक शाब्दी हे माझे अगदी आपलेच आहेत. पक्षासाठी त्यांनी दीर्घकाळ काम केले आहे. त्यांच्या राजीनाम्याबाबत मी लवकरच त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार असून त्यांना पुन्हा पक्षात आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. इम्तियाज जलील यांच्या या वक्तव्यामुळे MIM मध्ये समेटाचे संकेत मिळत असल्याचे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. पक्षातील नाराजी दूर करून संघटन मजबूत ठेवण्याच्या दृष्टीने हे पाऊल महत्त्वाचे मानले जात आहे. दरम्यान फारूक शाब्दी यांच्याकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी इम्तियाज जलील यांच्या भूमिकेमुळे MIM कार्यकर्त्यांमध्ये नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. शाब्दी पुन्हा पक्षात सक्रिय होतील का, याकडे सध्या संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर MIM पक्षातील ही अंतर्गत घडामोड पक्षाच्या भविष्यातील रणनीतीवर किती परिणाम करणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. पाहत रहा lokpraharnews.
कि मेरी तरफ से कुछ नाइंसाफ़ी हुई है तो मैं आपसे तहे दिल से मैं सर झुकाकर आप लोगों से माजरत चाहता हूँ, माफ़ी चाहता हूँ, लेकिन हम इस इत्तेहाद को तोड़े नहीं, बस मेरी यही इत्तेहाद है.
साहब से भी मुलाकात करेंगे, उनकी भी नाराजगी दूर करेंगे.
छोटी छोटी बातें होती है सियासत के अंदर. फारूक शाब्दी भी हमारे अपने हैं और मजलिस की एक बहुत बड़ी ताकत है, वो एक नौजवान है. मुंबई के अंदर हमारा एक बहुत अच्छा चेहरा था, किसी वजूहात की वजह से वो भी नाराज़ है. इंशाल्लाह उनको भी मनाएंगे, उनको भी लेकर आएंगे साथ.